महाविद्यालयीन जीवनात व्यसनापासून दूर रहा. आकाश भिंगारदिवे, कोवाड महाविद्यालयात अंमली पदार्थ विरोधात जनजागृती. कॉलेज जीवनामध्ये तरुणांनी व्यसनापासून दूर राहावे. पोलिसांच्या गुन्हेगारी रेकॉर्डमध्ये तरुणांचा भरणा वाढत आहे. सिगारेट, मावा, गांजा, कोकेन, एमडी ड्रग्ज यासारख्या व्यसनाच्या आहारी ते जात असल्याची खंत कोवाड आउटपोस्टचे पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदिवे यांनी व्यक्त केली. कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात एन एस एस विभाग आणि कोवाड पोलीस स्टेशनच्या वतीने अंमली पदार्थ जनजागृती आयोजित अभियान अंतर्गत कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी व्ही आर पाटील होते. प्रास्ताविक करताना विभाग प्रमुख प्राध्यापक दीपक पाटील यांनी परिसरामध्ये सुरू असलेल्या अवैध धंद्यांचा आढावा घेऊन यामध्ये युवकांचा सहभाग वाढल्याबाबत चिंता व्यक्त केली. भिंगारदिवे म्हणाले, सुरुवातीला सहज मजा म्हणून मित्राच्या संगतीने आपण एकदा अंमली पदार्थाचे सेवन करतो आणि मग कधी त्याच्या आहारी जातो हेच समजत नाही. अंमली पदार्थांचे सेवन करणे आणि त्याचे सेवन करणाऱ्यांना साथ देणे कायद्याने गुन्हा आहे. त्यासाठी दहा वर्षाची शिक्षा होऊ शकते. त्यामुळे आता सावध व्हा. तसेच सोशल मीडियावर पोलिसांची नजर असून विधायक कामासाठी त्याचा वापर करा, अन्यथा सायबर गुन्हा होऊ शकतो आणि आपले करिअर वाया जाऊ शकते. गुरुजन, आई वडील यांचा आदर्श ठेवा आणि पुस्तकांचे वाचन करा, असे आवाहनही त्यांनी केले. पाटील म्हणाले, महाविद्यालयीन तरुणांनी व्यसनाच्या आहारी न जाता वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घ्यावा. समाजसेवा, देशसेवा करण्याची खूप मोठी संधी विद्यार्थ्यांकडे आहे. त्यासाठी सकारात्मक विचार करावेत. यावेळी प्राध्यापक बी एस पाटील, प्राध्यापक आर टी पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी हेड कॉन्स्टेबल आनंद देसाई, प्राध्यापक के पी वाघमारे, प्राध्यापक ए के कांबळे, प्राध्यापक आपाजी ससेमारी, शंकर पुजारी, तुकाराम सुतार, रोहन सुतार यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक सी ए कनसे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप पाटील यांनी केले.